नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. आषाढ शुद्ध पौर्णिमेला आपण दरवर्षी गुरुपौर्णिमा ही साजरी करतो. तर यावर्षी गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै दोन हजार चोवीस ला आपण साजरी करणार आहोत. त्यानिमित्त आपण जाणून घेणार आहोत की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गुरु का हवे आहे, आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे एवढं महत्व का आहे, या सर्वांविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपले जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हापासून तर आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये तीन प्रकारचे गुरु हे आपल्याला लाभत असतात. ज्यावेळी आपण जन्म घेतो तेव्हा आपले आई वडील हे आपले गुरु असतात. त्यानंतर थोडं मोठं झाल्याच्या नंतर जेव्हा आपण स्कूलमध्ये जातो, शाळेमध्ये जातो, तेव्हा आपल्याला एका टीचरच्या स्वरूपामध्ये आपल्याला गुरु भेटतात. त्यानंतर तिसरे गुरु हे आपले आध्यात्मिक गुरु असतात. तर आध्यात्मिक गुरु हे ज्याचा त्याचा प्रश्न असतो की त्यांना आध्यात्मिक गुरु करायचे किंवा नाही. परंतु आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणं का महत्त्वाचं आहे त्याविषयीच आपण जाणून घेणार आहोत. गुरु जर का आपल्या आयुष्यामध्ये नसतील तर आपलं जीवन हे व्यर्थ आहे. म्हणजे जीवन हे असं सैरभर भटकत असते. त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु हवे आहेत. आत्ताच्या कलियुगामध्ये माणसाच्या अंगी द्वेष आहे, अहंकार आहे, गर्व आहे आणि हा मानवाचा जन्म आहे. मानवाच्या जन्मामध्ये आपल्या प्रत्येकामध्ये, म्हणजे तुम्ही मीच नाही पण प्रत्येकाच्या मनामध्ये ह्या सगळ्या म्हटल्याच्या नंतर त्यामध्ये अहंकार येणार, द्वेष येणार, गर्व येणार, ज्या ह्या वाईट गोष्टी आहेत, दुर्गुण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक माणसामध्ये भरलेल्याच असतात.
प्रत्येक जण
आणि आपल्याला कधी कधी असं होतं की म्हणजे कोणाकोणाचा स्वभाव असा असतो की मला माझ्याजवळ जे आहे ते समोरच्या जवळ नको, किंवा माझंच सगळ्यात श्रेष्ठ असलं पाहिजे, किंवा माझ्याजवळ आहे त्या गोष्टीचा त्या व्यक्तीला गर्व असतो, अहंकार असतो. आणि कितीही माणूस पैसावाला असो किंवा कितीही चांगला असो, पण त्या व्यक्तीजवळ का अहंकार असेल, गर्व असेल, मीपणा असेल तर तो त्यासाठी अत्यंत वाईट असतो. म्हणजे मीपणा हा माणसाच्या अंगी नसायलाच पाहिजे. प्रत्येक गोष्टीत मी केलं, मी केलं, मी केलं हे जर म्हटलं, हा जो मी मीपणा असतो ना, जो व्यक्ती सेल्फ सेंटर असतो तोच हा मीपणा मनामध्ये बाळगतो पण असतो. त्या व्यक्तीजवळ कुणीही जास्त बोलत नाही की बघा आजूबाजूचे लोक असतील तर ते पण बोलतील की नाही, या याच्याजवळ खूप हा सेल्फ सेंटर आहे, मीपणा आहे, खूप स्वार्थी आहे, ज्या गोष्टी केल्या त्या मीच केल्या असं म्हणतो. तर ह्या गोष्टी जेव्हा आयुष्यामध्ये आपल्याला घडायला लागतात तेव्हा आपल्याला एका आध्यात्मिक गुरुची गरज पडते. म्हणजे कोणी किती जरी श्रीमंत असलं, त्याच्याजवळ खूप पैसा असेल, परंतु त्याच्या जीवनामध्ये जर काही वाईट गोष्टी असतील किंवा वाईट गोष्टीचा त्याला नाद असेल तर तो पैसा त्या गोष्टी काही कामाच्या नसतात. अशा असतात की आपण त्या गोष्टी कोणाच्या सोबत शेअर करू शकत नाही. म्हणजे आपल्या आईवडिलांच्या सोबत देखील आपण त्या गोष्टी शेअर करू शकत नाही, किंवा नवरा बायकोसोबत शेअर करू शकत नाही, किंवा बायको नवऱ्यासोबत शेअर करू शकत नाही. म्हणजे मुळात मनशांती, मन कुठं आपलं मुरवावं हे आपल्याला कळत नाही. तेव्हा आपल्याला एका गुरुची गरज पडते, एका आध्यात्मिक गुरुची गरज पडते. त्यावेळी आपल्याला गुरु हवा असतो. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कोणालाही गुरु बनवू शकता. तुमचे जे इष्टदेव असतील त्यांना तुम्ही गुरु बनवा, साईबाबा आहेत, गजानन महाराज आहेत, swami samarth आहेत. तुम्ही यापैकी तुम्हाला जे आवडत असेल त्यांना तुम्ही गुरु बनवू शकता. कारण की आपल्याला जर का गुरु जर असला तर आपलं आयुष्य हे एका मार्गावरती मार्गस्थ चालत असते आणि एकदम समाधानाने त्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. म्हणजे मनामध्ये कुठली चलबिचल राहत नाही, कुठल्याच गोष्टी राहत नाही, मनामध्ये मीपणा राहत नाही. जेव्हा आपल्यातला मीपणा हा संपतो तेव्हा सगळ्या गोष्टी ह्या शांत आणि छान वाटायला लागतात. म्हणजे मीपणा संपला की संयम देखील माणसामध्ये यायला लागतो आणि ह्या गोष्टी फक्त एक गुरुच आपल्या आयुष्यामध्ये घडवून आणू शकतो. तो गुरु तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे चालता बोलता असू शकतो किंवा आता हे swami samarth आहेत, गजानन महाराज आहेत, साईबाबा आहेत, तर यांच्या पोथी म्हणजे जर आपण यांना गुरु मानला, आपण जर का ग्रंथाचं वाचन करत गेलं तर त्यामधून देखील आपल्या मनामध्ये संयम येत चालतो, आपल्याला गोष्टी ह्या कळायला लागतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गुरुची खूप गरज आहे.
पुराणामध्ये
आपल्या एक कथा आलेली आहे की आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणं का गरजेचं आहे. तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे क्षीरसागरामध्ये निवांत बसलेले असतात. तेव्हा तिथे नारद मुनी येतात आणि ते तिथे भगवान श्री हरी विष्णू सोबत बोलतात आणि तिथून निघून जाण्यासाठी उठतात. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला सांगतात की जिथे नारद मुनी बसले होते तिथे गोमूत्र शिंपड. तर हे नारद मुनी ऐकतात आणि ते परत येतात आणि त्यांना विचारतात की भगवान श्री हरी विष्णूंना विचारतात की देवा, तुम्ही असं का म्हटलं की मी जिथे बसलेलो होतो तिथे गोमूत्र शिंपड? तर तेव्हा श्री हरी विष्णू म्हणतात की तुम्हाला गुरु नाही, त्यामुळे मी लक्ष्मीला असं सांगितलं. तर त्यावरती नारद मुनी म्हणतात की यावर आता काय उपाय आहे? तेव्हा भगवान श्री हरी विष्णू नारद मुनींना म्हणतात की तुम्ही पृथ्वी तलावरती जा आणि तुम्हाला तिथे जो कोणी पहिला मनुष्य भेटेल त्यांना तुम्ही गुरु बनवा. त्यानुसार नारद मुनी हे पृथ्वीवरती येतात आणि त्यांना एक शेतकरी शेतामध्ये काम करत असताना दिसतो. तेव्हा नारद मुनी असा विचार करतात की अरे, हा तर स्वतःच खूप थकलेला आहे, म्हणजे कामाने खूप थकलेला आहे, हा कष्टी आहे, दुःखी आहे, म्हणून शेतामध्ये काम करतो आणि तो माझा माझा गुरु काय होणार आणि मला त्याच्याकडून काय ज्ञान मिळणार. त्यावर परत नारद मुनी हे वैकुंठामध्ये जातात. भगवान श्री हरी विष्णूंना सांगतात की मी तिथे गेलो होतो पृथ्वीतलावरती, परंतु मला एक शेतकरी भेटला आणि तो मला काय ज्ञान देणार? तुम्ही म्हटलं की जो मला व्यक्ती दिसेल पहिले त्याला मी गुरु करायचा आहे. त्यावर भगवान श्री हरी विष्णू चिडतात आणि नारद मुनींना म्हणतात की तुमच्या गुरूंचा अपमान करताय, तुम्ही त्यांच्या पाठीमागे बोलतात आणि हे सगळ्यात मोठं पाप आहे आणि त्या त्याची शिक्षा ही तुम्हाला मिळणार.
तुम्ही
मुनी फिरून आल्याच्या नंतरच तुम्हाला मुक्ती मिळणार. त्यावर नारद मुनी खूप दुःखी होतात, तिथून निघून जातात आणि पृथ्वी तलावरती येतात आणि त्या शेतकऱ्यासोबत बोलतात. त्या शेतकऱ्याला घडलेली सगळी गोष्ट सांगतात. त्यावर तो शेतकरी सांगतो की तुम्ही परकडे जा आणि त्यांच्याकडून चौऱ्याऐंशी लक्ष योनीचं तुम्ही चित्र काढून बघा.
विष्णू.
तर त्याप्रमाणेच नारद मुनी हे परत भगवान श्री हरी विष्णूंकडे जातात आणि त्यांना सांगतात की देवा, मला चौऱ्याऐंशी लक्ष योनीचं फक्त तुम्ही चित्र काढून द्या. परत नारद मुनी ते चित्र घेऊन त्या शेतकऱ्याकडे जातात आणि त्या शेतकऱ्याला विचारतात की या चित्राचा आता काय करायचं आहे. तर तो शेतकरी सांगतो की तुम्ही त्या चित्राला फेऱ्या मारा आणि भगवान श्री हरी विष्णूंना सांगा की मी या चित्राला त्यांच्यासमोर फेरी मारा मारा आणि त्यांना सांगा की मी चौऱ्याऐंशी लक्ष योनी ही फिरून आलो आहे आणि आता माझी यातून मुक्तता करा. तर ते परत नारद मुनी हे भगवान श्री हरी विष्णूंकडे जातात आणि त्यांना सांगतात की मी चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आलो आहे आणि माझी याच्यातून आता मुक्तता करा. त्यावर भगवान श्री हरी विष्णू म्हणतात की बघा, तुम्ही त्या शेतकऱ्याला नावं ठेवत होते की तो माझा काय गुरु बनणार, तो माझ्या लायकीचा नाही, त्याच्याजवळ एवढं ज्ञान नाही, तो स्वतःच कष्टी आहे, दुःखी आहे.
बघा तुम्ही.
परंतु त्याच शेतकऱ्याने तुम्हाला त्या या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघण्याचा गुरुमंत्र दिला आहे, तुम्हाला त्या सर्व गोष्टीचं सोल्युशन दिलं आहे. तर या गोष्टीहून आपल्याला कळते की आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणं, आपला गुरु हा आपल्या कोणत्याही रूपात आपल्याला भेटत असतो आणि <clears throat> आपल्याला योग्य मार्गदर्शन हा करत असतो.
किती महत्व.
त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गुरु असणं खूप जास्त महत्वाचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी काही घडतात, चुका होतात आणि त्या चुकामध्ये आपण जर का आपल्या जवळचे नातेवाईक असतील त्यांना जर का आपण सांगितलं की माझ्याकडून ही चूक झाली आहे, त्यावरती समोरचा व्यक्ती हा चिडतो, बोलतो, रागवतो, कधी किंवा कधी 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 शांतही राहतो, त्याच्या मनामध्ये त्या गोष्टी राहतात. परंतु ज्यांना आपण गुरु मानतो त्यांचं असं नसते. आपण आपल्या गुरुच्या समोर एक वेळ बसलो, समजा तुम्ही स्वामी समर्थांचं करताय किंवा गजानन महाराजांचं करताय, साईबाबांचं करताय, तुम्ही त्यांना गुरु मानलंय, तुम्ही त्यांच्यासमोर एक वेळ बसलं, तुम्ही त्यांना क्षमा मागितली की तुम्हाला लगेच क्षमा याचनाही मिळून जाते. परंतु माणूस जो असतो त्यामध्ये हा गुण नसतो, पर्यंत तो व्यक्ती पोहोचलेला नसतो. त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक गुरु असणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण असं आपल्या गुरूंच्या समोर बसून क्षमा याचना करतो किंवा माझ्याकडून ही चूक झाली आहे, आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, आपण बसतो, बोलतो, खरंच त्या दिवशीच आपण शरीरानेच नाही तर मनाने देखील आपण खूप सुंदर बनतो. परंतु आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीजवळ जातो आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवतो, तर चार गोष्टी आपल्याला बोलतो, त्या गोष्टीचा आपल्याला राग येतो आणि आपल्या मनामध्ये अजून रागाची भावनाही उत्पन्न होते. तिथे आपल्याला शांती भेटत नाही, समाधान भेटत नाही. परंतु एक गुरु असतो, जो खरा गुरु असतो, तिथे गेल्याच्या नंतर आपल्या मनाला शांतता लाभते, आपलं मन शांत होते. त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा हवा. या गुरुपौर्णिमेपासून तुमच्या आयुष्यामध्ये जर का कोणी गुरु नसतील तर तुम्ही गुरु हे नक्की करा, कारण आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणं खूप गरजेचं आहे आणि तेच आपलं आयुष्य हे खूप सुंदर छान बनवत असतात. आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती मार्गदर्शन करत असतात. आपल्या आयुष्यामध्ये काही चुकलं तर त्या गोष्टीचं आपल्याला ते सोल्युशन देत असतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गुरु हा असणे खूप गरजेचं आहे. तर तुम्ही या गुरुपौर्णिमेला तुमचा गुरु नक्की करा. धन्यवाद.